सूर्य मावळला आणि आमचं नियोजन झालं बरं का, चैती पौर्णिमेला जायचं. तर चला उद्या सकाळचं आपण जाऊया बिरोबाच्या यात्रेला.
हा म्हणायचं पार्वती धनाजी ठोंबले. हा.
दुसरा दिवस उजाडला. मेंढरा चराय गेली होती तर तिकून मी कोकरं घेऊन आलो आणि आता जायचं आपल्या गावाकडे बरं का यात्रेला. तर प्रेक्षक माय बापू जय बिरोबा बरं का. तर आपण हे बकरं घेऊन चाललोय गावाकडं. बाधे गावाची यात्रा आहे आपली बिरदेवाची बरं का. तर बिरदेवाच्या यात्रेसाठी हे बकरं घेऊन चालवलंय. आता मेंढराकून घेऊन आलोय. सकाळ जर मेंढराक होतो तर चैती पौर्णिमेला आता बकरे हे बिघार आपलं बकर बरं का. तर वाड्यावरून निघालो आणि दौंड तालुक्यामधलं हे बाबीर नगर, त्या बाबीर नगरामधले बाबीर देवस्थान मित्रांनो आमच्या मामाच्या गावचं बरं का. तर या देवाचं सुंदर असं दर्शन घेतलं आणि काकाचा वाडा इथं शेजारी, दौंड शेजारी, तर आपण तिथं जाणार आहे. तिथं गेलो, असा फोटोशूट काढला मावस बहिणीसोबत आणि तिथून पुढं निघालो.
चालतंय की.
तुम्हाला आता धावणार आहे मी आमच्या मामाचं गाव.
ए, हाड.
तर खरंच माझ्या मामाचं गाव म्हणजे कसं,
हाड. <laughs> मंदिरात शूटिंग मस्त निघते. जाऊ द्या.
राम राम.
राम राम. मग
नाही ना
चालतं. कुठं आला? कुठं आला? बाकी बरं. आम्ही चाललो कांदा काढायला.
तब्येत लय खराब केली.
हा, चालायचं का?
चल
चालतं.
चलो का म्हणू.
जत्रा आहे आमची, ये जत्रा बाद्याला.
कुठं? कधी बाजूला का? चालतंय, जाऊ का?
हा
शे जोडीदार होता का होता आजी तुमचा?
आमच्या मामाचा मुलगा
हा, हा, मामाचा मुलगा लय येडा होता राव तुम्ही. नादच नाही करायचा. मोहब्बत.
पहिलीत आणि दुसरीत एका वर्गात शिकलो.
लहानपणच म्हणजे लय खुशीचा दिवस का हो?
हा
आता काय सगळं संसार आणि त्या गोष्टीचा.
लहानपण ते लहानपणच राहिलं,
लहानपण ते लहानपण गेले ते दिवस राहिले फक्त आठवण्या.
आठवणी राहील.
या वाखारे कशा आहेत आमच्या इकडले बघा. कवचित बरं काय लय नाही तिकडं आता पण
वाघाच आहे तुमची अड्या.
तर हे अशा प्रकारे छोटस मामाचं गाव आहे. तर चला आता जाऊया आपण मामाच्या घरी आणि पूर्ण फॅमिलीची म्हणजे
हे तुमच्या मामाचं घर का हो?
मामाचं घर.
मामाच्या फॅमिलीची तुम्हाला ओळख करून देतो.
हा हा. किती मामा आहे तुम्हाला? ही मामाची पोर दिसते का?
मामाची पोर.
हा हा. हे तुमचे मामा का?
काय म्हणतो बोल.
हा, ही आजी मामाची आहे.
तेवढी काढ ना बाबा, लय का पाणी. आज ना आज आज मला उद्या सकाळ सकाळी येतो.
ही मावशी का? हे कोण? हे पोर कोण आहे? हे पोर हे पोर कोण आहे?
दाजी,
दाजी. ही आत्या,
सकाळ.
आई,
पप्पा. आणि ही कोण? ही म्हातारी आजी होय.
आजी
हा.
आणि आमची मामी मामी
आई इकडे बघ, हे कोण आहे?
होय, काय सांग
आणि हे आमच्या मामाचं घर बर का.
हम्म.
बांध सांगितले बारक्याला.
आणि ह्यो छोटा मेवना
आता पोरं तुम्ही शेजारी, आमचा जन्म केला आई बापाचा ना आमचा, मग वाईट नाही काढ रे बाळा.
आणि ह्यो बाडा मेवना.
चालतंय चालतंय, उद्या
गोड राया लागली तरी चालती.
आई चालायचं का आता?
हा, चलायचं.
मित्रांनो आता मॅक्झिमा ओमकार वॉच कंपनी हे साखरवाडीतलं दुकान आहे, इथं आलोय तर दुकान आहे बंद गाड्यासाठी. तर आता काय त्यांच्या घरी जावं लागेल. दादा चल घर नाही येऊ, त्यांना बोलवून आणू आपण. हा चल.
चल.
तर मित्रांनो घड्याळ घेण्यासाठी आलोय साखरवाडीला बरं का. आमच्या इथं सातारा जिल्ह्यामध्ये साखरवाडी आहे, तिथे सुंदर असं घड्याळ भेटतं चांगलं म्हणजे ओरिजिनल. तर त्या घरी आलोय आपण, त्यांच्या गा- दुकान बंद होतं. तर इथं लाजाळूचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं कसं असतं आणि त्याची काय वैशिष्ट्य असते ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की मला सांगा. मला काय त्याची माहिती नाही बरं का, तर तुम्हाला दावतो चला. आता इथं बरीच झाड आहे, इथं आपल्याला फक्त लाजाळूचं झाड पाहिजे, ते इथं जवळ लावतो. आता हे पानं एकदम व्यवस्थित अशी म्हणजे फुललेली पानं इथं, त्याला हात लावला का नाही की कसं जुळतंय बघा. बघा लगेच खाली नुसतं टच केलं ना तरी असं लगेच खाली जाते. लाजाळू ह्या ह्याच्यामुळे लाजाळू म्हणते तो. हो का, इकडं असं धरून हलावतो कसं होतं बघा, हलावल्यावर तर <laughs> सगळंच झालं, सगळं ती झोपली झाड. माझ्याकडे तर त्यांना जरा ते उन्हाचं म्हणलं चला झोपी जाऊ द्या म्हणलं, तर त्यांना झोपावले. तर मित्रांनो लाजाळूच्या झाडाचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे बाबा हे मला कमेंटमध्ये सांगा. मला खरोखर माहिती नाही त्याचं, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि चला आपण गड्याळ घेऊया.
कसं दाखवू तुम्ही?
चांगलं तुमच्याच हिशोबाने आम्हाला चांगलं दिसेल असं. आणि हा स्वतःला चांगलं टिकल असं बी द्या.
तुम्हाला स्वतःलाच घ्यायचं का तुमचं?
कसं का वाटतंय दादा, बरं वाटतंय का? झालं का फिक्स? चल ओके.
कोणाचं फिक्स?
ते माझं करा डन ते. दादा तुझं कर फिक्स. चल
तुम्हाला हातात बस
बघ हात हलवून बिलवून व्यवस्थित.
घट्ट झाले का? हा द्या इकडं काढ. पण त्याचं कार्ड किंवा नंबर असं काही नव्हतं त्याच्यावरती. मग मी घड्याळावरचा नंबर पावतीवर लिहून दिलाय. नाईन नाईन चोवीस. नाही नाही नव्हतं काही. मग मी घड्याळावरचा नंबर पावतीवर लिहून दिलाय त्यांना, नाईन नाईन चोवीस म्हणून आहे. हा का सत्तर सुट्टे सर? बघा.
सत्तर नाही राव सुट्टी.
सत्तर नसते.
तर चला मित्रांनो, आपल्याला झालाय उशीर. आता घड्याळ खरेदी केलं, आता डायरेक्ट आपल्या घराकडे जायचं आणि घरनं कपडे बदलून बिरोबाच्या जत्रेला जायचे. तर अशा प्रकारे रिंग रिंग भिंग भिंग रिंग रिंग भिंग भिंग करीत आपली हिरो होंडा मित्रांनो चालली. तर आपण होळमध्ये आलोय, होळ ग्रामपंचायत सातारा जिल्ह्यामध्ये. तर तुम्हाला चला पुढे दाखवतो नीरा नदी बर का. बरोबर. तर बघता बघता होळ मधल्या नीरा नदीवर आलो बरं का आपण, टाकाय देवी मंदिराजवळ. तर इथं जे मंदिर दिसतंय ते टाकाय देवी मंदिर आहे. याच नीरा नदी पाटकर धरणावरून आलेली नदी आपली नीरा नदी बरं का. आता नीरा नदी ओढायची वडगाव मधून पलीकडे जायचं बुढाण्याला. तर अशा प्रकारे आमच्या इकडं आमच्या गावाजवळ नीरा नदी आली. तर सुंदर असा व्हिडिओ शूट केला मित्रांनो. आणि आता घराकडे निघालोय. तर जाता जाता एक पाहुणा भेटतोय. तर ते पाहुणा पुढे चाललाय, तर त्याच्याकडे त्याच्या जवळ जायचंय आणि बघू काय काय म्हणतोय. त्याचा बी वाडा कोकणात असतो बरं का. चला तर घरी जाता जाता आपले नामदेव पडळकर दाजी भेटले. दाजी काय बरं आहे का?
हा बरं बरं केव्हा आलाय वाड्यावर?
काल आलोय, काल बिरुबाच्या जत्रेला.
बरं झालं ना.
होय, कुठे आहे वाडा?
वाडा आपला पोचणार आहे.
कोकणात होय.
हा उद्या जाणार आहे.
कवा जायचं आता वाड्याला? बर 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 चला.
शेवटी मित्रांनो आपल्या मोढाळे गावामध्ये आलो बरं का. आमच्या गावातून दोन पत्री रस्ता व्हायचं म्हणजे मित्रांनो अं, आमच्या गावाला वॉन्टेड येणार असं वाटतंय, म्हणजे भारी वाटतंय बरं का. तर आता इथून पिकअप चाललंय, इथून आमच्या ठोंबरेवाडी गावात वळायचं. हा मोढाळ्याचा मेन चौक आहे. तर आपण आलोय आता घरी. इकडं आमच्या चुलत भावाची मंडळी बाय म्हणजे पूजा. काय करते रे पूजा? बर, तर हे तिकडं चाललंय बघा देवाला जायचं, आपल्या बिरोबाच्या जत्रेला जाण्यासाठी तयारी झाली आहे. इकडं गटुळं बांधून ठेवलंय, सतोर ठोकळा ब काय ती भांडी कुंडी. इकडं आकूबाईचं त्या सानुबाईचं चाललाय नटापटा. इकडं मोहन काय करतोय? आई चहा पितीवर पे पे पे.
हो.
तर जत्रेसाठी आपण आलोय घरी. तर आमची आई बसली आहे, चहा बी पिली आता. आई काय बरं आहे ना?
बरं आहे बाबा.
हं, बर. तर आमची ही आजी अं, सुंदर अशी आमच्या मोहनची काळजी घेते बर का. तर इकडं मोहन कुठं आहे? मोहन एक मोहन आता रांगाय लागला या. मोहन काय रे?
बाबा मी आपला जीवाचा काळजाचा गड आहे माझा वाण्या.
तर ह्यो मोठ्या भावाचा मुलगा बर का. ए मोहन काय हे
माझ्या काळजाचा गड आहे वाण्या. काळजाचा गड आहे मी आपल्या बाबाचा आलाय कोकरे का इथं येतं येतं येतं
इकडे चल ये. तर हो का, आज हे चिवळं कोकर कुणाचं काय?
नामता त्याच.
बर, हे आमच्या चुलत्याचं कोकर आमच्या इकडं आलंय बरं का. आणि हे आमचं भिंगार.